नमस्कार मित्रांनो, चिंचाळ्याचं मैदान आहे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे तयारी चालू झाली. आता विविध बैल बी दाखवाय येतात. बघा इथं सगळी लगबग आहे, तयारी चालू आहे. इथं आयोजक आहेत माणिक शेठ आहेत. माणिक शेठ, तयारी बऱ्यापैकी सगळं झालंय.
बऱ्यापैकी सगळं झाले, आता फक्त विकास सर यायला लागलेत.
हम्म
पी थ्री वाल्यांचं जोडाजोड झाले, आम्ही सगळं तयार आहे. पाच मिनिटात सुद्धा तयारी चालू होऊ शकते, काय विषय नाही.
लगेच मैदान चालेल.
चालू होऊ शकतं.
किती वाजता झोपला?
<laughs> एक वाजली की
एक वाजल्या. पहिला अनुभव आहे आयोजनाचा.
हो, आयोजनाचा पहिला अनुभव. एक वाजता झोपलो, साडेपाच वाजता उठलो.
हा हा
आणि कसं आहे, लोकांची गैरसोय नाही हा उद्देश आहे, बाकी काय नाही. पावसा पाण्याचा दिवस आहे, नाहीतर आपण राजेशाही थाटात यायचं दहा वाजता नऊ वाजता उगाच नंतर चालू करायचं चुकीच होते.
हा हा
त्यासाठी म्हटलं वेळेत आलो आणि आता सगळी तयारी झालेली.
हा
आता विकास सरांना फोन केला, सर म्हटलं आलोय पाच मिनिटात.
नाही येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं आय हा म्हणजे मैदान लवकर चालू होते.
आले, हा आले विकास सर आले, काय विषय नाही. त्यांना हां,
ऑल the best. आणि सर्व बैलगाडी मालकांची दुवा आहे, त्यामुळे आपल्याला निसर्गही साथ दिला.
धन्यवाद.
चालेल चालेल, भेटू या मित्रांनो. काय बैल आणि काय काय पैरं बघू या. सांगा बैलाचं नाव.
बुलेट आणि छाब्या.
बुलेटन छब्या. घरची बैल आहेत काय?
घरची गाडी.
दोन्ही बैल एकाच मालकाचे?
एकाच मालकाची, संजय शेटकर.
होय. कुठं कुठं गुलाल घेतलेत?
भरपूर ह्यांनी बोरला एक नंबर केला आहे आणि अं, ह्याला भवानीनगरला ह्या दोघांनी एक नंबर केला आहे.
हां.
परत अं, खंडोबाच्या वाडीला तीन नंबर केला होता.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
हां, सन्सरला एक नंबर केला.
आपण गाडीचा ड्रायव्हर कोण असणार?
आज ड्रायव्हरचं आवी ड्रायव्हर आहे, कारण
बरं, पुन्हा एकदा सांगा त्या नंदीचं नाव.
त्याचं नाव छाब्या आणि ह्याचं बुलेट.
आणि बुलट. छब्या आणि बुलट घरचा साज पडणार आहे. All the best. मित्रांनो, विविध मैदानं गाजवणारा बैल भाकरवाडीचा खंड्या. खंड्या कोणावर पळतोय आज?
शिकरा.
शिकरा. ह्याच्या अगोदर पळाली गाडी पहिल्यांदाच?
नाही पळत पहिल्यांदा.
चालेल चालेल, ऑल the best. मित्रांनो, व्हाईट गोल्ड चिक्या विक्रमी खरेदी आणि अनेक मैदानात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक घेणारा बैल. कोणावर पळतोय दादा?
आज सर्जा बरोबर आहे.
किती दिवसाची विश्रांतीनंतर मैदानात आलाय?
बैल वीस बावीस दिवसांच्या विश्रांती आहे.
बावीस दिवस. काय झालेलं चिक्याला?
ते जो गोडीत गोष्ट सर्जाबरोबर पळाला तेव्हा पिकअपला धडकला होता फायनल नंतर, तेव्हा पायाला इंजरी झाली ती.
हां, पुन्हा तीच जोड पळते, दोन्ही व्हाईट गोल्ड.
हो.
चालेल तर ऑल the best. सांगा बैलांची ओळख.
तो हिरा आहे आणि हा सोने.
कुठलं गाव?
अं, वेळापूरच्या खालती एक दसूर म्हणून.
बर, घरचाच साज पळणार आहे आज.
हां हां, घरचाच साज पण.
ह्याच्या दोघं कुठं पळालाय?
ह्याच्या दोघं नाही पळावला, आज पहिल्यांदाच आहे.
हां, चालेल चालेल, ऑल the best.
मित्रांनो, अनेक मैदानात गुलाल घेणारा बैल बादल. कोणावर पळतोय बादल?
आज निमगावच्या सावकार.
निमगावचा सावकार आणि बादल. पहिल्यांदाच पळते गाडी?
हो, पहिल्यांदाच पळते गाडी.
चला पण ऑल the best.
धन्यवाद.
बैलाचं नाव?
तडसरकरांचा पिस्तूल.
पिस्तूल कोणावर पळतोय?
आज सरजा इथलाच आहे बैल.
हितलाच आहे का? चला, all the best.
Thank you.
मित्रांनो मित्रांनो एक वेगळा कलरचा बैल, सगळंच कलर आहेत आहे का नाही?
हम्म.
काय नाव आहे या बैलाचं?
कांच्या भाई.
कांचा भाई. कुठलं संजय दत्तचे भूमिका होती मला वाटते अग्निपथमध्ये, त्याच्यावरनं ठेवले काय नाव?
नाही, बैल एक होता आपला कांच्या म्हणून, त्याचंच नाव त्याला ठेवलं कांच्या.
हम्म
त्यानं काळ गाजवला.
कोणावर? हां, कोणावर पळतोय?
जेवण ड्रायव्हरचा रायफल.
रायफल आणि कांचा भाई. चला, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, आत्ता आघाडीचे सुट्टी मेकर एक वेगळं नाव केलंय, सागर काळभोर. सागरजी, तुमच्याकडेच असेल निश्चित सुट्टी कराय.
हो.
रायना, रायना गोरा कुणावर पळतोय आज?
रायनाने आज चिमण्याची गाडी.
कुठला चिमण्या?
चिमण्या आपला शाकीर भाईचा. आम्ही शेट.
याच्या अगोदर पळाली.
हो, दोन नंबर केला आधी.
आज पुन्हा एकदा सज्ज आहे. All the best.
धन्यवाद.
किती गाड्या सोडणार आहेत?
आज चार आहेत.
चार आहेत.
हो, धन्यवाद.
चांगलं चांगलं, ऑल the best. सांगा बैलाचं नाव?
Gayatri Gold Odisha,
Gayatri gold.
काय नाव?
Vadgaon Haveli,
हरण्या.
हरण्या. मूळ कुठला आहे हा बैल?
Mulgaon Jalna,
Jalna आहे.
जालना.
आणि आज कोणावर पळतोय?
गाण्यांचा आपला दुर्गा.
दुर्गा. आणि ह्याच्या अगोदर पळाली का जोड?
नाही पळत
नाथ.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
चालेल चालेल, ऑल the best. घाणंचा दुर्गा आणि ह्याचं नाव हरण्या.
हरण्या वडगाव.
वडगावकरांचा हरण्या आज पळणार आहे. ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
हे पैरे आहेत. काय काय बैल याला सुरुवात झालेली आहे. एकदम सकाळी पहाटे पहाटे ही बैल आलेले आहेत. काही काहींचे फेरे लवकर असतात, त्यामुळं लवकर आलेत. हे पैरे आहेत, तुम्हाला कुठलं पैरं आहे तेही सांगा. आणि काय काय बैल आल्यानंतर अजून पैरं बघूया. तुर्तास तर हे पैरं आहेत. धन्यवाद.